Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न संतापजनक. जत तालुक्यात दलित संघटनांचा तीव्र निषेध. भारताच्या सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीदरम्यान सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनुवादी विचारसरणीच्या वकील राकेश किशोर यांच्या संतापजनक कृत्याचा जत तालुक्यातील विविध दलित संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. हा प्रकार फक्त निंदनीयच नव्हे, तर देशाच्या लोकशाही व्यवस्थेवर आणि न्यायालयाच्या पवित्रतेवर थेट हल्ला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया संघटनांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालय हे निपक्ष आणि शांत न्यायाचे मंदिर असून त्या ठिकाणी अशा प्रकारची धार्मिक व राजकीय घोषणाबाजी करत गोंधळ घालणे हे अराजकतेला प्रोत्साहन देणारे आणि लोकशाहीचा अपमान करणारे आहे. या प्रकरणात संबंधित वकिलावर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जत तालुक्यातील दलित संघटनांनी केली आहे. या निषेधाच्या प्रसंगी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे सांगली जिल्हा सरचिटणीस आयुष श्रीकांत हुवाळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते संजय देवनाळकर, नारायण कामत, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष संभाजी चंदन शिवे, ऑल इंडिया पॅथर सेनेचे जिल्हाध्यक्ष गिरीश सर्जे, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे नेते काटेसर तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल चंदन शिवे, अरविंद हारुणभाई इनामदार, बंडा उर्फ राहुल वाघमारे, बबन कांबळे, रोहन कांबळे, प्रवीण उर्फ सोनू बाबर, इरापा केंगार, शांतीलाल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी व जत प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून संपूर्ण राज्यात अशा घटकांचा पर्दाफाश होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.